nilesh chavan वैष्णवीच्या 9 महिन्याच्या बाळाची हेळसांड करणारा तब्बल 10 दिवस पोलिसांना गुंगारा देत होता. पण त्यानं ॲपलमधून फेसटाईम कॉलिंग केलं आणि इथेच तो फसला. 25 मे रोजी दिल्ली ते गोरखपूर या खासगी बसच्या प्रवासानं त्याचा घात केला. पुणे ते दिल्ली प्रवासादरम्यान निलेशच्या घटस्फोटित मैत्रिणीनं दिल्लीतून त्याची साथ सोडली आणि ती पुण्यात परतली. पिंपरी चिंचवड पोलिसांनी तिला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि इथूनच निलेशचा उलट प्रवास सुरू झाला. पोलिसांनी निलेशच्या दिल्ली गोरखपूर प्रवासाचा CCTV मिळवला. त्यानंतर सलग 3 दिवस CCTVद्वारे निलेशचा माग काढण्यात आला आणि तो नेपाळमध्ये पोहोचल्याचं आढळून आलं. इथूनच निलेशने दुसरी मोठी चूक केली, जी पोलिसांच्या पथ्यावर पडली. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाणच्या अटकेसाठी फेसटाईम कॉलही महत्त्वाचा ठरला. फेसटाईम कॉलिंग पोलिसांना ट्रेस करता येणार नाही असा त्याचा समज होता. मात्र पिंपरी चिंचवड सायबर विभागाने मोठा कस लावला. फेसटाईम कॉलिंगचे IP address मिळवले आणि त्याला नेपाळ बॉर्डरवरून बेड्या ठोकल्या. वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात सासू, सासरा, नवरा, दीर, नणंद या सगळ्यांना पोलिसांनी गजाआड केलं होतं. परंतु nilesh chavan जवळपास 8 दिवसांपेक्षा अधिक काळ पोलिसांना गुंगारा देत होता. पोलिसांची 7 पथके त्याच्या मागावर होती, पण निलेश पोलिसांच्या हाताला लागत नव्हता. पण त्याच्यासोबत त्याची मैत्रीण असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि काम फत्ते झालं. निलेशने इंटरनेट वापरासाठी नेपाळमध्ये एक सिम कार्ड घेतलं. या आधारे ॲपल मोबाईलमधील फेसटाईम कॉलिंगचा वापर करत त्याने अनेकांशी संवाद साधला. परंतु गुरुवारी निलेशचा संयम सुटला. त्याने पुण्यातील ओळखीतील व्यक्तींना ॲपल फेसटाईम कॉल केला. फेसटाईम कॉल अत्यंत सुरक्षित पर्याय असल्याचं सर्वांचं मत असतं, तसं त्याचंही होतं. फेसटाईम कॉलचे तपशील अजिबात उघड होत नाही असा त्याचा समज होता. परंतु येथेच निलेश फसला. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सायबर विभागाने हे हेरलं आणि मोठा कस लावत IP address मिळवले. त्याद्वारे निलेशचं नेपाळमधील लोकेशन ट्रेस झालं. निलेशनं सगळे व्यवहार कॅश केले. स्वतःच्या वाहनानं प्रवास टाळला. स्वतःचा फोन वापरणंही टाळलं. पण घटस्फोटित मैत्रिणीला सोबत घेऊन फिरणं आणि ऑनलाईन फेसटाईम कॉलिंग करणं या दोन घोडचुकांची मोठी किंमत निलेशला थेट तुरुंगात फेडावी लागणार आहे. निलेशने केलेल्या फेसटाईम कॉलमुळेच सायबर विभागाने अलर्ट होऊन तपास सुरू केला. त्यांना संबंधित IP address शोधून तपासाला निर्णायक दिशा दिली. या दरम्यान पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनीही आपले वैयक्तिक संबंध वापरून नेपाळमधून मदत घेतली. त्यांच्या मदतीचा पोलिसांना फायदा झाला. अखेर निलेशला हॉटेलमध्ये झोपलेल्या अवस्थेतच अटक करण्यात पोलिसांना यश आलं.
या निमित्तानं आणखीन एक मुद्दा उपस्थित होतो, तो म्हणजे फेसटाईम सारखं फीचर जे राजकारणी, सेलिब्रिटींसह प्रमुख व्यक्ती वापरत असतात. त्यामुळे ॲपलचा कॉल जरी टॅप होत नाही तरी ट्रेस होतो, हे मात्र या उदाहरणाने स्पष्ट झालंय. निलेश चव्हाणच्या घरून 3 मोबाईल हस्तगत करण्यात आले. शशांक हगवणे, लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांचे हे मोबाईल आहेत. तसेच निलेशची परवानाधारक बंदूक आणि पासपोर्टही जप्त करण्यात आलाय. निलेश चव्हाणच्या कर्वेनगरच्या घरी पोलिसांनी 1.5 तास तपास केला. तपासात लता हगवणे आणि करिश्मा हगवणे यांचा मोबाईल बावधन पोलिसांनी जप्त केला. तपासाचा भाग म्हणून निलेश चव्हाणचे कॉल रेकॉर्ड देखील पोलीस तपासणार आहेत. वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावणे, तिच्या मुलाला बळजबरीने ठेवणे आणि शस्त्र दाखवून धमकी देणे असे गंभीर आरोप nilesh chavan याच्या विरोधात आहेत. तसेच त्याच्याकडून शशांक, लता आणि करिश्मा यांचे मोबाईलही जप्त करण्यात आले होते. आता त्या मोबाईलमधून वैष्णवीच्या छळाच्या अनुषंगाने चॅट मिळण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्या अनुषंगाने पोलीस कोठडी वाढ करण्यात आली आहे. अजूनही काही पुरावे मिळण्याची शक्यता असल्याने पुन्हा एकदा निलेश चव्हाणच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. 7 जूनपर्यंत निलेश चव्हाणला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.